राजसिंह दुबल हे स्वतः एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि मला असं वाटतं की युवकांना जी पुढे नेण्याची त्यांच्यात जी कॅपेबिलिटी आहे, त्यांचं एक पुढाकार घेऊन आणि also ते समाजकार्यात सुद्धा खूप पुढे आहेत.
राज सरांनी आज नवीन युवकांना आज पंढरपूर सारख्या ठिकाणी एक रोजगार जॉबच्या IT क्षेत्रामध्ये जॉब करण्याची संधी आज पंढरपूर सारख्या ठिकाणी आपल्याला दिली आहे.
विकास व्हायला पाहिजे, की माझ्या भागाचा विकास व्हायला पाहिजे, हे त्यांचं विजन आहे. आणि असं काही नाही ना, अशी कोणाची मक्तेदारी नाही आहे की जे पैसे देतात मतदारांना त्यांनाच लोक निवडून देतात, असं नाही. इथं विचार खूप महत्वाचा आहे, विचारधारा महत्वाची आणि
ह्यांच्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे, व्हिजन आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो की आज जर आपल्याला नगरपालिकेत काम असेल तर आपल्याला नगरपालिकेत जावं लागेल, पण ह्यांनी एक अशी संकल्पना मांडलेली आहे की नगरपालिकाच तुमच्या दारी असेल तुमच्या कामासाठी.
किलोमीटर अंतरापासून आहेत, गावातला माणूस आहे, शहरात राहिलेला आहे, अमेरिकेत जॉब केलेला आहे, विजन आहे. इवन UPSCचे एक्झाममध्ये मेन्सपर्यंत जाऊन आलेला माणूस आहे.
आजपर्यंत अंगठे बहादूर बाहेर आलेले त्यांना आपण थोडंसं डावलून जे शिकलेले उमेदवार आहेत त्यांना आपण पुढे येऊन जे पॉलिटिकल आपलं बॅकग्राऊंड नाही, एका शेतकऱ्या सामान्य कुटुंबातून बाहेर येऊन एक नवीन चेहरा, नवीन बदल आणण्याची एक मोठी संधी आपण सर्वांना देतो. त्या संधीचं तुम्ही सोनं करून घ्यावं एवढीच अपेक्षा आहे.
नमस्कार, माझं नाव इंद्रजित पाटील. मी राजसिंह दुबल सर यांच्याबरोबर गेले 4 ते 5 वर्ष कनेक्टेड आहे. त्यांचा जो इतिहास आहे मागचा, जो इथून आपल्या वाडापासून 10 ते 15 किलोमीटर अंतरापासून आहेत, गावातला माणूस आहे, शहरात राहिलेला आहे, अमेरिकेत जॉब केलेला आहे, विजन आहे. इवन UPSCचे एक्झाममध्ये मेन्सपर्यंत जाऊन आलेला माणूस आहे. त्यांना ज्या पद्धतीचं राजकारण म्हणण्यापेक्षा जे समाजकारण जे करायचं आहे, जे काही इम्प्रूव्हमेंट करायचे आहे, त्यांचं जे काही विजन आहे ते एक युनिक आहे. त्यांचं शिक्षण झालेलं आहे, त्यांना इंटरनॅशनल एक्सपिरियन्स आहे आणि आपल्यासारख्या शिक्षित असलेल्या लोकांनी, माझं असं मत आहे की आपण त्यांना एक चान्स हा दिलाच पाहिजे. तर माझी ही सगळ्यांना विनंती आहे, आम्ही ते प्रयत्न करतोय, कॅम्पेन करतोय, लोकांच्याकडून प्रतिसाद बघतोय, एकदम मस्त, एक्सलंट. आणि आम्हाला खात्री आहे की राजसिंह दुबल हे येणारच आहेत. तर तुम्ही सुद्धा त्यांना भरघोस मताने विजय करून द्या.
वैशाली बोलते पंढरपूरमधून. पंढरपूरमधून राजसिंह सत्यवान डुबल हे अपक्ष उमेदवार 12 ब मधून उभारलेले आहेत. तर त्यांना आपण निवडून देतो. एक मोठा पंढरपूरमध्ये विकास घडण्याची मोठी एक संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. ह्या संधीचं सोनं करायचं नाही हे तुम्ही ठरवायचं, ठीक आहे. आणि IT मधला हा मोठा आमूलाग्र बदल, मोठमोठ्या म्हणजे आजपर्यंत अंगठे बहादूर बाहेर आलेले त्यांना आपण थोडंसं डावलून जे शिकलेले उमेदवार आहेत त्यांना आपण पुढे येऊन जे पॉलिटिकल आपलं बॅकग्राऊंड नाही, एका शेतकऱ्या सामान्य कुटुंबातून बाहेर येऊन एक नवीन चेहरा, नवीन बदल आणण्याची एक मोठी संधी आपण सर्वांना देतो. त्या संधीचं तुम्ही सोनं करून घ्यावं एवढीच अपेक्षा आहे.
नमस्कार, मी विक्रमसिंह हेमंत भोसले.
प्रभाग क्रमांक 12 चे उमेदवार, अपक्ष उमेदवार राजसिंह डुबल हे स्वतः एक IT professions आहे. वेगवेगळ्या कंपनीत काम केलेत, त्यांना अनुभव आहे आणि स्वतःची एक सॉफ्टवेअर कंपनी आहे त्यांची पुण्यामध्ये. आणि पंढरपूर त्यांचं मूळ असल्यामुळे पंढरपूरसाठी काहीतरी करावं या इच्छेतून त्यांनी गेल्या 5 वर्षाखाली पंढरपूरमध्ये एक सॉफ्टवेअर कंपनी चालू केली, जी की पंढरपुरातली पहिली सॉफ्टवेअर कंपनी. ते टेक्निकली स्ट्रॉंग आहेत. अशी हुशार इंटलेक्च्युअल पर्सन म्हणजे माहितीनं प्रगल्भ असलेली माणसं ज्यावेळेस आपण नगरपालिकेमध्ये आपल्या प्रभागातून ज्यावेळेस पाठवली, नागरिकांच्या ज्या नेहमीच्या समस्या आहेत त्यांच्याकडे बघायचा दृष्टिकोन अशा लोकांचा 100% वेगळा असतो. हा तुम्हाला त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर किंवा त्यांना तुम्ही संधी द्या, मग त्यावेळेस तुम्हाला त्याचा अनुभव येईल. मला आलेला आहे. ह्यांनी संकल्पना मांडलेली पंढरपूर 2.0, ह्याच्या अंतर्गत त्यांनी वेगवेगळे व्हिजन दिलेले आहेत पंढरपूरच्या डेव्हलपमेंटसाठी. तुम्ही आता बाकीच्या नगरपालिकेच्या उमेदवारांचं बघता, हे विकास बोलतात, डेव्हलपमेंट बोलतात, पण काय विकास म्हणजे काय? त्यांच्याकडनं त्याचा रोड मॅप आहे ना कुठला काय म्हणतात ब्लू प्रिंट आहे. ह्यांच्याकडे ब्लू प्रिंट आहे, व्हिजन आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो की आज जर आपल्याला नगरपालिकेत काम असेल तर आपल्याला नगरपालिकेत जावं लागेल, पण ह्यांनी एक अशी संकल्पना मांडलेली आहे की नगरपालिकाच तुमच्या दारी असेल तुमच्या कामासाठी. मॉडर्न वॉर्ड अशी एक संकल्पना आहे. त्यानुसार वॉर्ड टू वॉर्ड नगरपालिका तुम्हाला एक्सपोजर देणार, म्हणजे तुमच्यापर्यंत येणार, तुम्ही तुमची कामं सहजासहजी होणार. जे तुम्हाला शासकीय हेलपाटे मारावे लागणार आहेत ना, ते मारावे लागणार नाहीत. जे काय मिळणार ना तुम्हाला तुमच्या अडीअडचणी मांडायचा जो मंच आहे तो तुम्हाला तुमच्या वॉर्डामध्येच असणार, तुम्हाला नगरपालिकेत जावे लागणार नाही.
नमस्कार, मी ऋषिकेश साळुंके. राज सरांनी आज नवीन युवकांना आज पंढरपूरसारख्या ठिकाणी एक रोजगार जॉबच्या IT क्षेत्रामध्ये जॉब करण्याची संधी आज पंढरपूरसारख्या ठिकाणी आपल्याला दिली आहे. आणि आज आम्हाला जॉबसाठी पुणे मुंबईला जावं लागतं, पण आज राज सरांमुळे आम्ही पंढरपूरसारख्या ठिकाणी जॉब करू शकतोय. एवढंच.
काय वाटतं तुम्हाला?
राजसिंह दुबल हे स्वतः एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि मला असं वाटतं की युवकांना जी पुढे नेण्याची त्यांच्यात जी कॅपेबिलिटी आहे, त्यांचं एक पुढाकार घेऊन आणि also ते समाजकार्यात सुद्धा खूप पुढे आहेत. तर त्यांचं एक मॉडर्न वॉर्ड हे एक व्हिजन आहे. हे व्हिजन पूर्ण सिद्ध करण्यासाठी आपण राजसिंह दुबल यांना निवडून द्यावं असं मला वाटतं.
राजसिंह डुबल निवडणूक लढवतात, त्यांना निवडून देण्याचं नेमकं कारण काय?
ज्या माणसांनी स्वतःला सगळीकडे सिद्ध केलंय, म्हणजे अकॅडमिक्स असू दे, 10वी 12वीमध्ये त्यांचे तेव्हा सुद्धा सगळीकडे बॅनर लागले होते, कारण तेवढं त्यांनी यश मिळवलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी USला जाऊन तिथं पण यश मिळवलं होतं आणि मग परत त्यांना असं वाटलं की पंढरपूरमध्ये यावं, आपल्या भागात यावं, कारण इथं जर का कुणी शिकलं, इंजिनियर झालं तर कंपल्सरी त्याला मायग्रेट करावं लागतं, त्याला पंढरपूर सोडून जावं लागतं, कारण का इथं त्याच्या लायक जॉब नसतात, त्याला काहीतरी पुढे करता येईल असं काही इथं करिअर त्याला सापडत नाही. त्याच्यासाठी त्यांनी इथे एक सॉफ्टवेअर कंपनी सुरू केली, ज्याच्यामध्ये जवळजवळ 30-40 जे असे चांगले एज्युकेटेड इंजिनियर्स आहेत त्यांना त्याच्यामध्ये जॉब मिळाला की त्यांना पंढरपूर सोडून जायची गरज नाही वाटली. आणि मग इथं राहिल्यावर त्यांना असं वाटलं की इथं विकास व्हायला पाहिजे, की माझ्या भागाचा विकास व्हायला पाहिजे, हे त्यांचं व्हिजन आहे. आणि असं काही नाही ना, अशी कोणाची मक्तेदारी नाहीये की जे पैसे देतात मतदारांना त्यांनाच लोक निवडून देतात, असं नाही. इथं विचार खूप महत्वाचा आहे, विचारधारा महत्वाची. आणि आम्ही आता सगळा हा भाग पिंजून काढलाय, त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. का तर लोकांना जे हवंय ना ते रिफ्लेक्ट होतंय उमेदवाराच्या मतामध्ये आणि लोकांच्या मतामध्ये काहीतरी साम्य येतंय आणि असा विश्वास वाटतोय की ते भरपूर मतांनी निवडून येतील. त्यांना का मतं द्यायचं? तर मी असं विचारते की त्यांना का नाही द्यायचं? जो माणूस प्रत्येक ठिकाणी यशस्वी झालाय तो इथे पण होऊच शकतो ना. आणि एक वेगळा विचार घेऊन लोकांच्यासाठी काहीतरी करायचं हा विचार घेऊन तिथे कुठेही कुठलेही टेंडर्स त्यांना नाही घ्यायचे किंवा कुठलाही स्वतःचा बिझनेस नाही वाढवायचा आहे, पण विकास हेच त्यांच्या समोर आहे. म्हणजे एक उदाहरण आहे की जेव्हा एखादा माणूस देवळासाठी निधी मागायला येतो आणि जेव्हा एखादा शाळेसाठी मागायला येतो तेव्हा ते शाळेसाठी जो येतो ना त्याला ते मदत करतात. म्हणजे ते जे विकासाचं विजन आहे ना ते कुठंतरी सगळ्या लोकांच्या पण मनात आहे आणि तेच ते करतायत, म्हणून त्यांना मतं द्यायचं.